नमस्कार मित्रांनो, मी सुनील रटाटे. आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. कशात मित्रांनो तुम्ही? छान असाल, आनंदी असाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी आलेलो आहे माझ्या गावाकडे, आंबवली या गावामध्ये. आंबवली ह्या गावाचं नाव सध्या यूट्यूबच्या माध्यमातून खूप फेमस होत चाललेलं आहे. जसं आमच्या गावातील एक यूट्यूबर S4 Satish, कोकणची अंजली, हे दोन यूट्यूबर फेमस होत चाललेले आहेत. आणि गावाच्या ज्या माहिती आहेत किंवा गावाचे जे पूर्ण गावामध्ये होणारे जे सण असतील किंवा इतर काही गोष्टी आहेत त्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. तसंच मित्रांनो, मी एक नवीन आज व्हिडिओ बनवतो शेतामधलं. शेतीच्या योजना आता भरपूर गव्हर्मेंट आपल्याला देतो आहे. जसं नवीन झाडांची लागवड असेल, त्याचा जे खर्च आहे हे गव्हर्मेंट आपल्याला देतो. आपल्याला झाडं घेऊन यायची असतात आणि नंतर गव्हर्मेंट आपल्याला त्याचे पैसे देत असतो. तर बऱ्याचशा योजना आहेत, त्याचा लाभ घेणं गरजेचं आहे. आता सध्या जी योजना पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या राज्यामध्ये जी चर्चेला आहे ती म्हणजे बहीण माझी लाडकी, लाडकी बहीण योजना. ही जी योजना आहे ह्या योजनेला सरकारकडून 1500 रुपये दर महिन्याला दिले जाणार आहेत आणि या योजनेचा सर्व लोकांनी फायदा घेणं गरजेचं आहे, सर्व महिलांनी त्याचा फायदा घेणं गरजेचं आहे. कारण असं आहे की प्रत्येक महिन्याला 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि या योजनेची जास्तीत जास्त माहिती आपल्या गावातील वाड्यातील महिलांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. कारण ज्या महिलांना खरोखर याचा फायदा घ्यायचा असतो ते बाजूला राहतात आणि इतर लोक याचा जास्त फायदा घेतात. तर अशा काही महिला असतील त्यांनी ह्या योजनेचा लाभ घेणं गरजेचं आहे. आता कागदपत्र जे आहेत पूर्ण सोपे केलेले आहेत. जे सुरुवातीला गव्हर्नमेंटने जे डिक्लेअर केले त्याच्यामध्ये आणि आता खूप बदल झालेले आहेत. आणि हे सगळे कागदपत्र आपल्या गावातील अंगणवाडी सेविका आहेत ह्यांच्याकडे तुम्हाला सुपूर्द करायचे आहेत. पूर्ण माहिती तुम्हाला त्या देतील किंवा आपले जे गावचे सरपंच आहेत त्यांना तुम्हाला भेटायचं आहे. पूर्ण माहिती मिळेल त्याच्यातून. आणि ह्या योजनेचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा, जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा अशी माझी विनंती आहे. कोणीही मागे राहू नका, कारण आपल्या महिला या अशा योजनांचा लाभ घेण्यासाठी घाबरतात. त्यांना भीती वाटते की जर आम्ही काय योजनेचा लाभ घेतला पुढे काय परिणाम होईल का. तसा काही परिणाम होणार नाही आहे. पूर्ण राज्यामध्ये ही योजना लागू झालेली आहे. तर तुम्ही ह्या योजनेचा. तर नमस्कार मित्रांनो, हे आपल्या गावातील शेतकरी आहेत संतोष राटाडे आणि हे त्यांच्या मिसेस आहेत. नवीन झाडांची जी लागवड आहे ते करायला निघालेले आहेत. कुठे लागवड काय निघाले?
त्या इथं.
चिकांबीजवळ.
हां.
ठीक आहे. एक शेतीचं यांचं जे ठिकाण आहे त्याचं नाव आहे चिकांबी, तिथे लागवड काय चालले आहेत. या, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
हां हां, तर मित्रांनो, आपण ही शेतामध्ये लागवड केलेली आहे. ही पाहू शकता तुम्ही, इथे वांगी आहेत, ही पहा वांग्याची झाडं आहेत, मिरच्यांची आहेत, अननस आहे. त्याच्यानंतर हा एक मसाल्याचं झाड आहे. याचा सुगंध तुम्ही जर हे पान याला जर चुरगडलेत आणि याचा सुगंध घेतला तर मसाल्यासारखं आहे, सेम आहे मसाला. जसं हे पण आहे, हे पाहू शकता, नवीन लागवड आपण केलेली आहे. त्यात तुम्ही इथे पाहू शकता काळी मिरी आहेत, या काळी मिरी आहेत. त्याच्यानंतर हे पहा इकडे हे अननस, हे पहा हे अननस आहे. पूर्ण नवीन लागवड पण केलेली आहे, काही जुनी लागवड आहे. इकडे पाहूया आपण. हे मित्रांनो आहे जिरा केळी, जी छोटी छोटी केळी असतात त्याची ही लागवड आहे. आणि ह्याच्या बाजूला बघा ही दोन रोपं आता इथे आलेली आहेत. त्याच्यानंतर आपण पुढे पाहूया. ही सगळी, ही जी तुम्ही झाडं बघता ही सगळी अननसाची झाडं आहेत. हे बघा, ह्याच्यावरती अननस पण आलेला आहे. हे बघा, झाड आहे, हा पाहू शकता लिंबूचा झाड. त्याच्यानंतर हा सोनचाफा आहे, सोनचाफा, हा पहा सोनचाफा. पुढे पाहूया आपण, इकडे पाहू शकता तुम्ही ही नारळांची लागवड नवीन केलेली आहे पुन्हा. इथे पण एक लिंबूचं झाड आहे. लिंबूची टोटल 4 झाडं आपण लावलेली आहेत. हे काजूचं झाड आहे, कोकणामध्ये फेमस काजू आणि हापूस. हा जो तुम्ही बघताय हा चिकूचा झाड आहे. हा जो पाठी बघताय चिकूचा झाड आहे, खूप मोठा झालेला आहे आता, एक 10 वर्षापूर्वी लावलेला आपण ते. हा तिसरा झाड आहे लिंबूचा. टोटली 5 लिंबूची झाडांची लागवड आणि 50 नारळांची लागवड आपण केलेली आहे मित्रांनो. वृक्ष लागवड प्रत्येक वर्षाला प्रत्येक माणसाने कमीत कमी 5 ते 10 झाडं लावणं गरजेचं आहे, कारण येणाऱ्या वेळेमध्ये जे परिणाम आहेत ना हे पाण्यामुळे खूप मोठे होणार आहेत. पाणी, झाडं असतील तर पाणी टिकून राहील. इथे भाताची लागवड आहे, नवीन केलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. इकडे नवीन लागवड.
पावसाचं वातावरण आहे आणि पावसामध्ये गावचे जे वातावरण आहे किंवा जे निसर्ग आहे हे बघण्यासाठी खूप आनंद होतो. जे बोलतात ना, मुंबईची दवा आणि गावची हवा, एक जुनी म्हण आहे. शुद्ध ऑक्सिजन, शुद्ध वातावरण, हिरवगार पूर्ण निसर्ग आणि ह्या क्लायमेटमध्ये किंवा हा जो पावसाळा आहे ह्याच्यामध्ये गावचा निसर्ग खूप छान वाटतो आणि त्या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. हे पाहू शकता आता नवीन शेतीची लागवड चालू आहे इथे. लावणी जी केली जाते त्याची सुरुवात आहे. हे पाहू शकता पाठी पूर्ण निसर्ग बहरलेला आहे. लोकांची पेरणी, फोडणी, लावणीची सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आम्ही जेव्हा 10-15 वर्षापूर्वी शाळेमध्ये होतो तेव्हा आम्ही इकडे गावाला यायचो आणि नदीवरती जायचो. तर काही जुन्या गोष्टी किंवा जुन्या आठवणी ज्या आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही आठवतील. जेव्हा आपण शाळेमध्ये होतो 5वी 6वी 7वी तेव्हा नदीला पूर बघण्यासाठी आपण यायचो. मित्रांनो, ही पहा, ही नदीचं पाणी चालू झालेलं आहे. आणि पूर्वी लहान जेव्हा आम्ही होतो तेव्हा ह्या नदीमध्ये आम्ही पाऊस पडल्याच्या नंतर इथे यायचो. एन्जॉयमेंट असायची तेव्हा, खूप छान वाटायचं. वाहती नदी आणि काही जुन्या आठवणी आहेत, कारण आता मी पण स्वतः खूप वर्षांनी इकडे आलो आहे. असा जो पावसाळ्यामध्ये जो आनंद,
नवीन शेती लागवड केलेली आहे.
नवीन लावणी केलेली आहे. हा पूर्ण प्लॉट आहे.
पहा पूर्ण
गावाकडे शेतीची आता कामं खूप जोरात चालू आहेत. सगळी लोक शेतीमध्ये मग्न झालेली आहेत.
छान असा निसर्ग फुललेला आहे, हिरवेगार सगळी झाडं.
तर ही मित्रांनो दाड आहे, हिला दाड बोलली जातात. जो आव्हान असतो तो आव्हान खणून नंतर तो पुन्हा दुसऱ्या शेतामध्ये जिथे लावणी करायची असते तिथे ते लावलं जातं. हा पाहू शकता तुम्ही, सगळीकडे हिरवेगार झालेला आहे. आणि ही जी जागा दिसते तुम्हाला, इथे हा भात पुन्हा नांगर धरून लावला जाणार आहे.
पूर्ण ही व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमचा मित्र सुनील रटाटे. आज आपण भरपूर लोकांना मोठं करतो इतर लोकांच्या व्हिडिओ बघून, तर ही एक व्हिडिओ माझी जी आहे ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून सबस्क्राईब चॅनलला करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून याच्यामध्ये मी शेतीची पण माहिती दिलेली आहे. जी आता योजना नवीन आहे, जी महाराष्ट्र सरकारची जी योजना आहे त्या योजनेबद्दल पण माहिती दिलेली आहे, शेतीच्या लागवडीवर माहिती दिलेली.